शहापूर तालुक्यातील सावंत मैदानात शिवसेना भाजपा युतीचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांचा ठाणे जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडून कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला.
शिवसेना भाजप रिपाई श्रमजीवी युतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांनी झाले गेले ते विसरून जाऊन पुन्हा एकदा नव्या उमेदीनं काम करून भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार कपिल पाटील यांना बहुमतानं निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करत प्रचाराचा शुभारंभ केला. पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणात शहापूर तालुक्यातील विविध विकास कामांचा आढावा घेत विकासासाठी आणि देवदेश आणि धर्मासाठी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली मजबूत सरकार येणं आवश्यक आहे. त्यासाठी युतीच्या उमेदवारांना बहुमतानं विजयी करणं गरजेचं आहे. शिवसेना पक्ष हा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आदेश पाळणारा पक्ष आहे. सर्वच निष्ठावंत शिवसैनिक नेहमीच आदेश पाळत असतात. या निवडणुकीत शिवसैनिक आदेशाचं पालन करून युतीचे उमेदवार कपिल पाटील यांना बहुमतानं विजयी करतील असं पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
एकदा देवेंद्र फडणवीस साहेब आणि देव उद्धव ठाकरे साहेबांनी या राज्याच्या विकासासाठी या ठिकाणी पुन्हा युती केली. युतीची साडेचार वर्ष आपल्याला माहीत आहे की काही वेळा भूमिका वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या भूमिका असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी शिवसेनेने काही वेळेस कडक भूमिका घेतली. विरोधी पक्षाला जे जमलं नाही, विरोधी पक्ष म्हणजे या राज्यामध्ये अस्तित्वातच नाही, कारण काँग्रेस राष्ट्रवादी हे गेल्या अनेक वर्ष सत्ताधारी पक्ष होते. या गेल्या अनेक वर्ष त्यांनी घोटाळे, महाघोटाळे, भ्रष्टाचार केला म्हणून सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनी त्यांना झिडकारलं. दोन हजार चौदा साली त्यांना घरी बसवलं. विरोधी पक्षात ते बसले, पण विरोधी पक्षाचं काम काय नेमकं त्यांना माहीत नाही आणि ते माहीत नसल्यामुळे सत्तेमध्ये असून देखील शिवसेनेने देखील सर्वसामान्य माणसासाठी प्रसंगी सरकारशी दोन हात केले, विरोधी पक्षाची भूमिका निभावली आणि त्यावेळेस देखील सरकारने शिवसेनेच्या भूमिकेला पाठम पाठिंबा दिला. शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा असेल, अंगणवाडी सेविका मुद्दा असेल, नाणार प्रकल्प असेल, असे अनेक मुद्दे शिवसेनेने घेतले आणि सरकारने देखील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील उद्धवजींचा मान सन्मान ठेवला आणि युती करताना शिवसेनेचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर कुठलीही तडजोड उद्धव साहेबांनी केली नाही. देशाच्या भल्यासाठी शिवसेनेचे सर्वसामान्य माणसाचे मुद्दे युती करताना समोर मांडले. देशाचं भलं, राज्याचं भलं, देशाचा विकास आणि राज्याचा विकास डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रमुखांनी युतीचा निर्णय घेतला आणि हा युतीचा निर्णय झाल्यानंतर अनेक लोक जे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पार्टी.
तर यावेळी खासदार कपिल पाटील यांनी शहापूर तालुक्यात केलेल्या विकास कामांचा पाढा वाचत आपण भिवंडी लोकसभेच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून जनतेनं केलेल्या विकास कामे पाहता पुन्हा एकदा संधी देण्याचं आवाहन केलंय.
की शहापूरकडून मुरबाडकडे येणारा रस्ता, मुरबाडवरून म्हसामार्गे कर्जत खोपोलीकडे जाणारा रस्ता, हा रस्ता जर आपण नॅशनल हायवे याला जाहीर करू शकलो आणि या नॅशनल हायवे काम होऊन हा रस्ता जर मोठा झाला तर निश्चितपणाने ह्या क्षेत्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन होऊ शकतं. आणि म्हणून गडकरी साहेबांकडे सतत आम्ही दोघांनी पाठपुरावा केला आणि जेव्हा गडकरी साहेबांकडे मी पोचलो तर पंधरा मिनिटामध्ये त्यांनी या रस्त्याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला, ते मंजूर केलं आणि त्याचं काम करण्याचा मान आपले आदरणीय पालकमंत्री M S R D C खातं त्यांच्याकडे त्यांना दिला. त्याचं भूमिपूजन चोवीस जानेवारीला आम्ही भिवंडीमध्ये केलं आणि ते काम प्रत्यक्षात सुरू झालं. एकूण रस्त्याला आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये चारशे कोटीचं काम आहे आणि पलीकडच्या मावळ लोकसभा क्षेत्रामध्ये चारशे कोटीचं काम आहे. असे एकूण आठशे कोटी रुपये केंद्र
तर या पदाधिकारी मेळाव्यात पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, भाजप नेते जगन्नाथ पाटील, आमदार किसन कथोरे, शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, भाजपा जिल्हा प्रमुख दयानंद चोरघे, शीतल तोंडलीकर, रश्मी निमसे, माजी आमदार दौलत दरोडा, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे आणि भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव उपस्थित होते. प्रतिनिधी Vasantkumar Pansare, N T V news Marathi, Shahapur, Thane.